स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे कुरकुरीत असा नाश्ता. खूपच झटपट होणारा नाश्ता आहे हा आणि कमी साहित्यामध्ये होणारा आहे आणि सर्वांना आवडेल असा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर लागणार आहे भिजवलेली हरभऱ्याची डाळ. तर मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ रात्री भिजायला घातली होती. तशी हरभऱ्याची डाळ चार पाच तासातही भिजते, पण आपल्याला सकाळी नाश्ता करायचा असेल तर आपण रात्री भिजू घालू शकतो. सर्वात अगोदर भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामधून जाडसर वाटून घ्यायची. तर मी इथे अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि थोडीशी जाडसर वाटून घेतली. आणि इथे पाहू शकता तुम्ही, मी हरभऱ्याची डाळ अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलेली आहे. आता ही वाटून घेतलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली डाळ वाटून घ्यायची. आता राहिलेली डाळ वाटून घेण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकत आहे, पण मी इथे सर्वच डाळ वाटून घेणार नाही, थोडीशी बाकी ठेवत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, दोन चमचे डाळ मी बाजूला ठेवलेली आहे आणि बाकीची डाळ वाटून घेतली. आता वाटून घेतलेली डाळ या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि जी बाजूला ठेवलेली होती डाळ ती सुद्धा यामध्ये घालायची, कारण की या डाळीचे मी बनवणार आहे वडे आणि वड्यामध्ये अशी अख्खी डाळ खायला खूप छान लागते. आणि मिक्सरच्या भांड्यामधून जेव्हा आपण जाडसर डाळ दळून घेतो तेव्हा ही डाळ थोडीशी राहिलेली होती, पण तरीसुद्धा मी दोन चमचे डाळ बाजूला ठेवली. त्यानंतर यामध्ये घालायचा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चार पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण मी जाडसर कुटून घेतलेलं आहे, तेही यामध्ये घालायचं. ही मिरची आणि लसूण जास्त बारीक करून घ्यायचं नाही, अशाच पद्धतीने जाडसर कुटून घेतलेलं पाहिजे, तर ते वड्यांमध्ये छान लागतं. आणि आता यामध्ये काही मसाले पण घालायचे आहेत. तर वडे बनवण्यासाठी मसाले काही आपल्याला जास्त प्रमाणात लागत नाहीत, जे घरामध्ये अवेलेबल असतील तेच घालायचे. तर मी इथे एक चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, त्यानंतर एक चमचा धना पावडर घ्यायची, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं. लाल तिखट कमीच घेत आहे मी इथे, कारण की हिरवी मिरची घातलेली आहे यामध्ये. आणि थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता वडे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये घालणार आहे मी एक चमचा तांदळाचं पीठ. त्यापेक्षा जास्त घालायचं नाही, कारण की इथे आपण पाणी ॲड करणार नाहीत. सर्व हे पाणी न टाकताच मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा भरपूर ओलसर आहे हे मिश्रण, त्यामुळे इथे पाणी टाकण्याची गरज पडत नाही. त्यानंतर हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वडे बनवण्यासाठी मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. तर वडे बनवताना मिश्रण थोडंसं हातात घ्यायचं, त्याचा गोल गोळा करायचा आणि हलक्या हाताने गोळा दाबून घ्यायचा, म्हणजे चपटा वडा तयार करून घ्यायचा. तर याच पद्धतीने बाकीचे सर्व वडे तयार करून घ्यायचे. तर याच पद्धतीने मी बरेच वडे तयार करून घेतले आणि काही मिश्रण अजून बाकी आहे, पण मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय, आता हे वडे तळून घेऊया आणि चालू चालूमध्ये बाकीच्या मिश्रणाचे मी वडे तयार करून घेणार आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये जास्त वडे टाकायचे नाही एकदम, इथे मी चारच वडे टाकणार आहे, जेवढे मावतील तेवढेच टाकायचे, चांगल्या पद्धतीने तळता आले पाहिजे. वडे तळताना मध्यम आचेवर तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर छान ब्राऊन रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे, त्यामुळे वडे छान कुरकुरीत होतात. आणि इथे बघा वडे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे तळलेले वडे काढून घेऊया.
आणि इथे बघू शकता तुम्ही वडे किती छान कुरकुरीत झालेले आहेत. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व वडे तळून घ्यायचे. इथे माझे सर्व वडे तळून झालेले आहेत आणि मी डिश सर्व केलेली आहे. वड्यांसोबत खाण्यासाठी मी इथे टोमॅटो केचप घेतलेला आहे. टोमॅटो केचप नसेल तरी तुम्ही कोणती चटणी घेऊ शकता किंवा कोणती चटणी नसेल तरीही चालतं. इतके छान कुरकुरीत वडे होतात हे, यासोबत कुठल्याही चटणीची गरज पडत नाही. आणि खूपच छान कुरकुरीत वडे झालेले आहेत. आणि वड्यामध्ये टाकण्यासाठी मी जी डाळ ठेवली होती ती डाळ बघा वड्यावरती किती सुंदर दिसत आहे आणि वडेसुद्धा खूप छान कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे कॅमेरा धरून माझा मुलगा उभा होता, त्यामुळे सर्वात अगोदर मी त्याला वडा खाऊ घातला. वडा खूप कुरकुरीत झाला, त्याला खूप आवडले वडे. तुम्हालाही आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.